मिशनऱ्यांची प्रॉपर्टी विक्री केल्याप्रकरणी योहान इमानुएलसह 10 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. विकलेली प्रॉपर्टी नेमकी कोणाची आणि त्याचा व्यवहार कसा झाला हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी एलिया माने, तुम्ही पाहताय लोकशक्ती न्यूज. निपाणी येथे कोयमार ट्रस्टच्या नावे असलेली जमीन ही 7 एकर 34 गुंठे इतकी आहे. ही जमीन मिळकत क्रमांक 131 ब नुसार नोंद आहे. सदरची जमीन बोर्ड ऑफ फॉरेन मिशन या संस्थेने सन 1920 साली खरेदी केली होती. त्यानंतर सन 1967 साली सदरची property board of foreign mission या संस्थेकडून कोयमार या संस्थेकडे हस्तांतरण करण्यात आले आणि रीतसर या प्रॉपर्टीला कोयमार या संस्थेचे नाव लावण्यात आले. तेव्हापासून आतापर्यंत सदर प्रॉपर्टीला कोयमारचेच नाव होते. सन 2002 साली निपाणी येथे एक चर्च इमारत बांधण्याची योजना आखण्यात आली. त्या बांधकामासाठी जागेची आवश्यकता होती. कोयमार या संस्थेच्या नावे असलेल्या एकूण प्रॉपर्टीपैकी 39% प्रॉपर्टी ही कोल्हापूर चर्च काउन्सिल यांना देण्यात येणार होती. त्यानुसार निपाणी येथील जमीन कोल्हापूर चर्च काउन्सिल यांना देण्यात आली. दरम्यानच्या काळामध्ये योहान इमानुएल हा कोल्हापूर चर्च काउन्सिलचा कार्यकारी म्हणून काम पाहत असल्याचे समजते. योहान इमानुएल याने कोईमार या संस्थेच्या परवानगीने चर्च इमारतीचे बांधकाम सुरू केले आणि सन 2008 साली निपाणी येथील नगरपालिका दप्तरी कोल्हापूर चर्च काउन्सिलतर्फे योहान इमानुएल असे आपल्या नावाची नोंद करून घेतली आणि हळूहळू कोईमारच्या प्रॉपर्टीला योहान इमानुएल याची नावे लागण्यास सुरुवात झाली. निपाणी येथील मिळकत क्रमांक 131 ब ही प्रॉपर्टी 7 एकर 34 गुंठे इतकी आहे. त्यापैकी 2 एकर 38 गुंठे इतकी जमीन कोईमार या संस्थेने कोल्हापूर चर्च काउन्सिल यांना 50 वर्षे भाडेपट्ट्याने दिलेली आहे. मात्र योहान याने पूर्ण 7 एकर 34 गुंठे इतक्या प्रॉपर्टीचा व्यवहार केला आणि सर्वच मिळकत शहा एव्ही या कंपनीला विकून टाकली. मात्र योहान इमानुएल याला बाहेरून मदत करणारे देखील टोळी कोईमारमधीलच असल्याचे बोलले जात आहे. या सर्व बाबतीत सविस्तर माहिती पाहणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये.